नमस्कार. सरळ आणि सोपी भगवद्गीता या सिरीजच्या साठाव्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत. आजपासून आपण राजविद्या राजगुह्य योग म्हणजेच गीतेतला नववा अध्याय समजून घ्यायला सुरुवात करणार आहोत. The secret to success असं काही ऐकलं किंवा वाचलं की आपली उत्सुकता वाढते. त्यामागचे कारण एक शब्द आहे, सीक्रेट. कुठलीही गोष्ट गुपित असली की ती गोष्ट काय आहे हे जाणून घ्यायला आपल्याला आवडतं. अशीच ही उत्सुकता घेऊन आजपासून आपण भगवद्गीतेतील नववा अध्याय वाचायला आणि समजून घ्यायला सुरुवात करूया. श्री भगवानुवाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानविज्ञानसहितं यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात्. या श्लोकातून श्रीकृष्ण Arjun ला सांगतात की तू माझा कधीही हेवा करत नाहीस, म्हणून मी तुला हे अत्यंत गुपित ज्ञान सांगीन, जे जाणून तू भौतिक अस्तित्वाच्या दुःखांपासून मुक्त होशील. मागच्या भागात आपण मृत्यूनंतर आपले काय होते याविषयी बोललो. परमात्म्याची सेवा आणि त्याच्या भक्तीसाठी आपले जीवन समर्पित केलेल्या योगीसाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे देवयान. या मार्गाने माणूस अंतच्या वेळीस ब्रह्माशी जोडला जातो आणि परत पृथ्वीवर जन्म घेत नाही. दुसरा मार्ग म्हणजे पितृयान. या मार्गाने माणूस परत पृथ्वीवर जन्म घेतो. पांडव बंधूंमधले ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर आणि यक्ष यांच्यातील संवाद देखील ऐकला. मृत्यू हे सत्य स्वीकारायला कोणी तयार नसतं. भगवद्गीतेतील प्रत्येक अध्यायाच्या नावात योग हा शब्द आपण ऐकतो. याचा अर्थ म्हणजे एकीकरण किंवा युनियन. गोष्ट एकत्र येणे किंवा त्यांचे इंटिग्रेशन होणे असे आपण म्हणू शकतो. या नवीन अध्यायाचे म्हणजेच नवव्या अध्यायाचे नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. या नावाचा अर्थ समजून घेऊया. राज म्हणजे राजा किंवा राज्यकर्ता, the king or a ruler. विद्या म्हणजे ज्ञान किंवा नॉलेज. हे दोन शब्द एकत्र आले, राजविद्या म्हणजे सर्व ज्ञानाचा राजा. राजविद्या म्हणजे सर्व राजांचे ज्ञान नव्हे.
तसाच गुह्य म्हणजे एखादी गुपित गोष्ट, म्हणून राजगुह्य म्हणजे सर्वोच्च रहस्य किंवा the supreme secret. या अध्यायातून आपल्याला असं काही ज्ञान मिळणार आहे जे महत्त्वाचे तर आहेच, पण यापूर्वी गुपित होते. पण हे ज्ञान इतक्या सहजासहजी मिळणे शक्य नाही. आपल्या जीवनात कुठलेही ज्ञान मिळवायचे किंवा एखाद्या गोष्टीचा खोलात अभ्यास करायचा म्हटले की आपण याकरता क्वालिफाईड आहोत की नाही ह्याची एक परीक्षा असते. काही प्रीरेक्विजिट्स किंवा पूर्वतयारी लागते, जेणेकरून आपण हे ज्ञान मिळवण्यास पात्र आहोत हे सिद्ध होतं. Arjun आला हे ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी सांगितले. याचा अर्थ Arjun या ज्ञानाकरता पात्र होता. Arjun आमध्ये कोणते गुण होते ज्यामुळे त्याला हे ज्ञान प्राप्त झाले, ह्याचा थोडा अंदाज लावूया. या पहिल्या श्लोकात Sri Krishna Arjun आला अनुसूयवे असे म्हणतात. अनुसूया म्हणजे जो तक्रार करत नाही. अनुसूया म्हणजे जो राग बाळगत नाही किंवा इतरांचे दोष शोधत नाही. One who does not complain. आपल्या दैनंदिन जीवनात बऱ्याच वाईट आणि दुर्दैवी घटना घडत असतात. अज्ञानामुळेच माणूस वाईट गोष्टींचा स्वीकार करतो आणि त्याचे परिणाम त्याला भोगावे लागतात. अज्ञानाचा मनावर परिणाम होतो, मन भ्रष्ट होतं. क्रोध, मोह, लोभ या सगळ्या गोष्टींचे मूळ हे आपला अज्ञान आहे. ब्रह्मज्ञान एका अज्ञानी माणसाला त्याच्या दुःखातून मुक्त करू शकते. भगवंतांनी सांगितलेले ज्ञान ऐकण्याची आणि समजून घेण्याची क्षमता Arjun मध्ये आहे. हे ज्ञान समजून घ्यायचे असेल तर आपल्याला देखील आपला अहंकार दूर करायला लागेल. आपण श्रीकृष्णांच्या बासरीसारखे व्हायला हवे. बासरी आतून पोकळ असते. आपले मन जर शांत नसेल, त्यात विचारांचा गोंधळ, भावनांचा संघर्ष चालू असेल तर ज्ञान ऐकून आपल्या जीवनात फरक पडणार नाही. ज्ञान हे आकाशासारखे आहे. त्याची सुरुवात किंवा शेवट शोधणे कठीण आहे. आपण मान वर केली की आपल्याला आकाश दिसते. दृष्टी जिथे नेईल ते सर्व आकाश आहे. ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला लागणारी दृष्टी म्हणजे तीन गोष्टी. एक शांत मन जे ध्यानाभ्यासाने मिळवता येते, आसक्ती किंवा सगळ्या अटॅचमेंट्सपासून सुटका, आणि तिसरी गोष्ट म्हणजे भक्ती, भगवंतांवर स्थिर केलेले मन.
या सगळ्या गोष्टी कशा करायच्या हे तर आपण शिकलो आहोत. आता हे राजगुह्य ज्ञान मिळवण्याची तयारी सुरू करूया. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.